सुद्धा घडणार नाही. सगळं काम सगळं चुकलं
माफी माग. सगळ्यांची माफी माग. चुकलं माझं. पाया पड, पाया पड सगळ्याच्या.
माझ्या पाया.
हा, ये जे तिच्या पाया पड, बहिणीच्या पाया पड, तू पड पाया.
नको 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 नको, मला असली बहीण पण नको.
पाहिलं का, ती सुद्धा रागावली तुझ्यावर, माहितीये का तुला? एक समजतं का, हे काय खरंच लग्न आहे का?
मग.
अगं बाई, मीच सांगितलं होतं त्यांना असं असं करा, हिची जरा जिरवायला.
तसलं असतं.
हा, सरपंचाने आयडिया दिली ते आम्हाला.
आलं का लक्षात? तुझी बहीण तुझा संसार मोडील का कधी?
काढा ते.
लाज वाटते का तुला?
आणि हे बाईला विचार, बाईला सुद्धा सांगून गेल तुम्ही.
सोडा ते, काढा ते मंडोळ्या. बाईला सांगून गेलते ते.
सगळ्यांना माहिती इथं हे खोटं लग्न आहे.
ही आयडिया मीच दिली होती.
हे तुला जागे यायसाठी.
आलं का लक्षात? तुझे डोळे
आणि जास्त खुश नको होऊ, खरोखर लग्न करीन आता.
हा.
आता लय भारी.
हा, आता खरोखर लग्न करीन.
आता जर तू नाटकं जर केले ना,
परत जर दाजींना त्रास दिला, मला दिसले परत दाजी काम करतानी, बाई माणसं का, बाई माणसांनीच ए उचल, त्याचा अपमान नको करू.
ते उचल उचल, त्याचा अपमान करायचं जर. आणि ते हे वागणं असं सोडून दे, स्वभावात बदल कर.
हा,
हा, आलं का लक्षात? करशील का नाही?
हा, करीन.
जवळ जवळ चांगली वागत नाही ना तवर मेवणीला इथंच ठेवीन.
हा, आणि मी इथंच आहे.